भारतीय कुरु वीर धनंजय युद्ध परामुख झाला. श्रीकृष्णाने geeta निरूपण प्रवृत्त केले त्याला. geeta ग्रंथ महान भारतीयांचा प्राण, geeta ग्रंथ महान. असा हा महान ग्रंथ आणि या ग्रंथाची आपण सेवा करत आहोत. श्रीमद्भगवद्गीतेच्या या पाक्षिक सत्संगामध्ये आपण ईश्वरीय नामाचं, भगवत नामाचं चिंतन करत आहोत. परमात्म्याचे जी वाक्सरिता आहे, वाङ्मयरूपी सेवा आहे, वाङ्मयरूपी ज्ञान आहे, ते आपण ऐकत आहोत. श्रीमद्भगवद्गीतेला कशी सुरुवात झाली ही सर्वांनी ऐकली आहे. तरी पण मला वाटतं 15 सत्संग श्रीमद्भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायावरती आपले झालेले. ईश्वराचं आपल्यावरती ऋण आहे. काय ऋण म्हणजे? एक असतं कर्ज, एक असतं उपकार, आणि मग त्याच्या पुढची भाषा असते ऋण. कर्ज वापस केलं जाऊ शकतं, उपकार सहसा फिटत नाही, आणि ऋण तर कधी फिटतच नाही. म्हणजे जगाच्या पाठीवरती चार प्रकारचे ऋण आहेत, तसे तीनच प्रकारचे शास्त्रामध्ये ऋण सांगितलेले. शास्त्रामध्ये तीन प्रकारचे ऋण सांगितलेले. कुठले कुठले? एक आहे संत ऋण, एक आहे भगवंत ऋण, एक आहे माता पित्याचं ऋण, आणि चौथं ऋण आत्ताच्या वास्तविक परिस्थितीनुसार आहे देशाचं ऋण. एक भगवंताचं आपल्यावरती ऋण आहे जे कधीही फेडल्या जाऊ शकत नाही. काय की त्या भगवंताने आपल्यासाठी अवतार घेतला. पहिली गोष्ट लक्षात ठेवत जा. चार प्रकारचे ऋण सांगितले मी. चार प्रकारचं ऋण मी तुम्हाला सांगतोय. चार प्रकारचं ऋण. एक पितृ ऋण आहे, माता पित्याचं ऋण आहे. पहिलं भगवंताचं ऋण आहे आपल्यावरती, दुसरं संतांचं ऋण आहे, आणि तिसरं माता पित्याचं ऋण आहे. भगवंताचं ऋण म्हणजे काय आपल्यावरती? त्यांनी आपल्यासाठी अवतार घेतला, बरोबर? तो आपल्यासाठी, त्याला आला कळवळा म्हणून आला इथं केवळावरून तो त्याग करून आलेला. केवळ जिचा आनंदच आनंद आहे त्या केवळावरतून त्याग करून तो कळवळ्या खातीर तुमच्या माझ्यासाठी आलेला आहे. यदा यदा ही धर्मस्य दुसऱ्याच अध्याय तिसऱ्या अध्यायामध्ये येणार आहे. तर त्याचं आपल्यावरती ऋण आहे की तो त्याचा आनंद देण्यासाठी तुम्हाला मुक्त करायसाठी तयार आहे. तो तुम्हाला सगळ्या बाबतीमध्ये तयार आहे. सगळी तुम्हाला लागेल त्या गोष्टी प्रोव्हाइड करायला द्यायला तयार आहे. कधी? कोण? जर एखादं लेकरू बाबा आंधळं पांगळं जन्माला आलं आणि एक जन्माला आले नोकरीवाला, लाख रुपये पगार आहे महिन्याला, 1.5-2 लाख रुपये पगार आहे, 15-20 लाखाचं पॅकेज आहे वर्षाला. आणि आता म्हातारा म्हातारी थकले, लक्षात घ्या बरं का, तुमचा दृष्टांत तुम्हाला सांगतो. आता म्हातारा म्हातारी थकले आणि मग आता हिस्से वाट्याचा आता प्रश्न आलेला आहे. आता आम्ही चाललो आमच्या गावा, मग आता तुमचे तुमचे हिस्से घ्यावा. मग हिस्से घेण्यासाठी आता तयार आहे. मग आता ज्याला 1.5 लाख रुपये पगार आहे, 1 लाख रुपये पगार आहे आणि एक आंधळा पांगळा घरामध्ये बसलेले, समांतर हिस्से होतील का? असं आहे. उत्तर द्यायला गोड वाटेल, ऐकायलाही गोड वाटतं, वास्तविकता तशी नाही आहे. तुम्हालाही माहिती, मलाही माहिती. एक दोन उदाहरणं अपवाद म्हणून कुठल्या गोष्टीला घडत असतील द्या सोडून, समान हिस्से कधीच होणार नाही. का होणार नाही माहिती? कमवतं कुणालाही गोडच लागत असतं. कडू वाटेल शब्द, जो कमवताय तो गोड लागतो, जो कानून देतो. म्हणून मग संतांनी खोटं आपल्याला एक ते संतांचं खोटं म्हणावं लागलं. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, देणं घेणं बंद करा, कसं काय मग भांडणं होतात, कसं काय लगेच वाद जातात, कसं काय कोर्ट कचेरीमध्ये जातात, आहे की नाही? वास्तविकता आहे की नाही? जर देण्या घेण्याचा संबंध नसता, जर निस्वार्थ जर प्रेम जर असतं, काय निस्वार्थ जर प्रेम असतं, तर मग मला एक गोष्ट सांगा, कसे काही हिस्से वाटे वेगवेगळे झाले असते आणि बरोबर त्याच्यातली कमी शोधल्या जाते. आपण बोलतोच त्याच्यावरती काशी गंगा. गोष्ट अशी आहे, बोलणं आपलं सगळं प्रवचनच त्याच्यावरती चालू आहे, महाभारतावरती. महाभारत असंच घडलेलं आहे. कसं घडलेलं आहे? पांडू म्हणा तो काही याच्या उपयोगाचा नाही आहे, तो कनिष्ठ पुत्र आहे. विदुर म्हणा, विदुर हा दासीचा पुत्र आहे, म्हणून त्याला काय द्यायचा हिस्सा, म्हणून कुणाला दिला? त्या आंधळ्याला दिला की नाही? सप्रमाण आहे. आंधळा चालेल पण ज्येष्ठ पुत्र आहे माझा. तो पांडू काय दिसायला चांगला नाही, कुरूप आहे आणि तो राज्य करण्याच्या याचा नाही, तो बिचारा उदासच होता. आणि विदुर राजा सगळ्यात हुशार, विदुर सगळ्यात भारी, सगळी नीती वगैरे त्याला सगळं जमायचं, पण दासीचा पुत्र, अरे एकाच बापापासून झाला, हे बापाने विचार करायला पाहिजे. जगाची रीत आहे, जगाची रीत आहे. मग मला तुम्हाला उदाहरण याच्यासाठी सांगायचं होतं की आपण प्रपंचामध्ये राहत असताना, पृथ्वी तलावरती मृत्यू लोकामध्ये राहत असताना आपण सगळे स्वार्थपर विचार करणारी माणसं आहोत. काय स्वार्थपर विचार करणारी माणसं आहोत. स्वार्थाच्या झालरीशिवाय प्रपंचच वाढत नाही. आणि प्रपंचाचं नावच असं आहे की संग्रह करणे, गोळा करणे. आयुष्यभर सरणावरती गौऱ्या गेल्या तरीही माणूस प्रपंच करत राहतो. हा प्रपंचाचा नियम आहे की प्रपंच सोडताही सुटत नाही, सोडताही सुटत नाही. दुसऱ्याच्या रस्त्याने चालता चालता घाण पडेल असेल, माणसं रुमाल काढतात आणि लावतात तोंडाला. आज प्रवचन थोडंसं जरा वेगळ्याच याने जाणार आहे, पण ऐकूनच घ्या आज तुम्ही. रस्त्याने जर घाण पडेल असेल तर तोंडाला रुमाल लावतील, पदर लावतील, पण आपल्याच लेकराची घाण धुवून त्याच हाताने बिन साबण लावता चपात्या करतील, भाकरी खातील आनंदाने. गोड वाटतं की नाही? मग राजाच्या मांडीवरती पोरांनी घाण केली म्हणून राजा काय मांडी कापून टाकत नसतो. आपलं इथे सगळं सहन होतं. ज्या ठिकाणी ममता जुळलेली असेल तिथं माणसाला सगळं चालतं. मग दूध देणाऱ्या गाईची लात माणूस आनंदाने खातो की नाही? आणि तीच ती जरा काय म्हणतात त्याला, वाकड, ते असू द्या बरं. स्वार्थाशिवाय माणूस रिकामाच राहू शकत नाही. उगा संतांनी सांगून ठेवलेलं नाही की जनही सुखाचे दिल्या घेतल्याचे, घेत देत राहा, आदान प्रदान चालू आहे. मग बघा, हे उदाहरण मी पहिलेही दिलं होतं सत्संगाचं, इथं फक्त ऐकायला भेटते, दुसरं काही नाही, जेवण भेटते, याच्या व्यतिरिक्त काही भेटत नाही, म्हणून गर्दी होत नाही. पण लग्नामध्ये सगळं भेटतं आणि घेणं देणं. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम की तोंड दाखवावं लागेल, ते आपल्या लग्नात आले होते, घेवाण देवाणच नाही. तुमच्या लग्नात जर आलेले नसले, आता हजार माणसामधून तुमच्या लक्षात राहतं की आपल्याला आलं नव्हतं, मग त्याच्याला काल जायचं, राहतं की नाही लक्षामध्ये? स्वार्थाचं ना. तुम्हाला मी जे उदाहरण देत आहे, प्रमाण देत आहे, हे मृत्यू लोकातलं प्रमाण की माणसं हे देण्या घेण्यापुरती लिमिटेड आहेत. काय म्हणून याचं कर्ज होतं, म्हणून याचे कर्म होतात, म्हणून हे कर्म आपल्याला फेडावे लागतात. पण ईश्वर तसा नाही. ईश्वराचं जे प्रेम आहे जीवाशी ते निस्वार्थ प्रेम, म्हणून त्यांनी दिलेलं आपल्यावरती ऋण आहे. इथून विषय सुरू झाला. त्यांनी दिलेलं शास्त्र आपल्यावरती काय आहे? ऋण आहे. कशामुळं? कर्ज नाही आहे ते. कर्ज असतं तर फिटलं असतं, उपकार असतं तर फेडता आले असते. ऋण आहे, ऋण फेडता येत नाही. आई बापाचं आपल्यावरती काय आहे? कर्ज आहे का ऋण आहे? ऋणानुबंधाच्या पडल्या घाटी भेटीत तुष्टता मोठी. हे ऋणानुबंध आहे पूर्वीचे. तुम्ही कधीतरी त्यांचे कोणीतरी होता म्हणून आता झालात. याच्याही पुढं ज्यावेळेस तुम्ही असे जर कर्म केले तर त्याच्या पुढं व्हाल. हे भूत भविष्य वर्तमान कंटिन्यू चालत राहणार. हे ऋणानुबंध कर्माच्या गाठी पडलेल्या आहे आणि मग इतक्या गहन आहे, geeta सुद्धा त्याला प्रमाण देते की कर्मणा गहनो गती, कर्माची गती गहन आहे. मग ईश्वराचा आपल्यावरती ऋण आहे की तो आपल्यासाठी अवतार घेऊन आला. कोणाची कोणाला कळवळ आहे हो? कोणाचा कोणाला कळवळ आहे? इथून तुम्ही समजा प्रपंचाचे उदाहरण वारंवार येतील आणि गरजेचे पण आहे तुम्हाला विषय सोप्पा करून सांगण्यासाठी. इथून तुम्ही समजा मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्यानंतर आता तिथं समजा फोर व्हीलरमध्ये गेले आणि तुमचा ॲक्सिडेंट झाला. आता ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही समजा पहिला फोन कोणाला लावला? पप्पाला, बापाला. माझा बाप सगळ्यात मोठा, मग इकडं तुमचा काय असेल, नेता असेल, कोणी खासदार असेल, करोडपती असेल, जहागीरदार कोणी असेल, त्या माणसाला तुम्ही फोन लावला, येईल का हो 10-20 मिनिटामध्ये, 5-50 मिनिटामध्ये, तासामध्ये, 2 तासामध्ये, 4 तासामध्ये? लई ॲडमिट आणि सिरियस आहे मग कदाचित येऊ शकतो, पण तसा ॲक्सिडेंट झालाय मग तू व्यवस्थित आहे? हो व्यवस्थित आहे, गाडी थोडी काय नाही अडचण नाही, गाडी लावून दे साईडला, तू तुला काही लागला असेल दवाखाना कर आणि मग ये रिटर्न. 4 वेळा तरी पण विचारणार, मग येऊ कमी, आलो तर जमल का, यायची गरज आहे का? कितीही जिवलग नातं असलं तरी तुम्हाला अनुभव आहे का नाही काय माहिती बाबा, पण मी असं ऐकतोय जगामध्ये. जगामध्ये दादा जे जे आहे ना, जगामध्ये जगातली प्रत्येक नाती स्वार्थाची आहे, प्रत्येक नाती स्वार्थाची आहे. फक्त एवढंच आहे की त्या स्वार्थाला एक पर्सेंटेज आहे, पर्सेंटेज आहे. जसं आपले 1000 रुपये कोणाला तरी द्यायचे, मित्राला देताना घे उसनवारी हातामध्ये घे. घरात जर कोणाला देत असेल तर मग आपण त्याची काही लिमिट लावत नाही. पण मित्राला दिले तर उसनवारीमध्ये महिनाभर, त्याच्या मित्राच्या मित्राला दिले तर महिनाभरच देणार, पण नाही मग थोडेसे वाढवून द्यावं लागतील बरं का, बोलतं की नाही आपण. आणि मग एकदम तिराईत माणसाला दिले तर असा असा माझा रेट आहे. नातं पर्सेंटेजच्या नुसार आहे. पर्सेंटेज कमी जास्त दिसेल तुम्हाला, पण 0% नातं जर तुम्हाला बघितलं, निस्वार्थी नातं फक्त ईश्वराचं आहे. तुमचं आणि ईश्वराचं नातं निस्वार्थी आहे, म्हणून तो तुमचा उद्धार करायला येतो, म्हणून त्याला अवतरित व्हावं वाटतं, म्हणून तो तुमची मदत करतो. म्हणून ईश्वरासाठी एक शब्द आलेला आहे शास्त्रामध्ये, अनार्जित दाता. तुम्ही अर्जन जरी केलेलं नसेल तरी तो तुम्हाला देईल, असा अनार्जित दाता. एवढा त्याच्यामध्ये सगळा महत्वाचा गुण आहे, एवढा ईश्वरामध्येच गुण आहे, माणसामध्ये गुण नाही, हा गुण नाहीये. वेळेला माणसाची किंमत कळते, वेळ आल्यानंतर माणसांना हाकून बघा. 5000 तुमच्या मोबाईलमध्ये नंबर सेव्ह असू द्या. वेळेला तरुण वयामध्ये थोडंसं फॅड असतं पोरांना की तरुण वयामध्ये याचा नंबर ठेव, त्याचा नंबर ठेव, ह्या बाईचा, त्या दादाचा, ह्या काकाचा, सगळ्यांचे नंबर असतात. फार आमदारापर्यंत खासदारापर्यंत पोरांच्या मोबाईलमध्ये नंबर असतात. पण वेळेला कोण कामाला येतं त्यावेळेस कळतं. वेळ पडल्यानंतर तुम्हाला कोण कामाला येतं तिथे त्यावेळेस कळतं. म्हणून तुमची किती ओळख आहे, काय ओळख आहे, पण त्याहीपेक्षा ती किती कामाची आहे हे महत्त्वाचं आहे. ती जर कामाची नसेल तर मग ते म्हणजे स्वार्थपर आहे. मला तुम्हाला काय सांगायचं, आणि याच्यासाठी दादा हे माझं मन घडत नाही आहे, ईश्वराचं सगळं देणं आहे, परमात्म्याने दिलेलं आहे, गुरुने दिलेलं आहे, आणि त्या गुरुचंच वाक्य, ईश्वराचं वाक्य, ग्रंथांचं वाक्य मी तुम्हाला सांगतो. सूत्रांमध्ये एक सूत्र आलेले, जीव स्वार्थपरो. जीव जो आहे तो स्वार्थाचा पुतळा आहे. जीव स्वार्थाशिवाय वेगळा राहू शकत नाही, वेगळा राहू शकत नाही. स्वार्थ जर नसता तर दादा खडकाळ जमिनी एवढ्या वर्षांपासून ओसाड पडल्या नसत्या. बागायती भलेही 10 गुंठ्याचं तुकडं का असेना, लोक तिथं घर बांधून खोपी बांधून राहतील, पण त्याच्यातच राहतील. खडकाळ जमिनीला का राहत नाही कोणी? स्वार्थ आहे की नाही? घरासमोर किती पाराट्या गायांची, किती बिंदुदाच्या गायांची लाईन लागलेली, स्वार्थ आहे की नाही? बरं, त्याच गाईला का चारा जास्त असतो की जी जास्त दूध देते?
स्वार्थ आहे. म्हणून असं कोणीही नाकारू नका. एखादा म्हणाल आता ते, अहो त्या पोराचा हट्ट असतो. बरोबर, मी तुम्हाला उदाहरण सांगतो. कॉलेजला पोरगं जातं आणि ते पोरगं हट्ट करतं की मला KTM घ्यायची, पल्सर घ्यायची. हट्ट करतं बापाजवळ, आणि जर दिली नाही तर ते 8-10 दिवस रुसून बसतं बापाशी आईशी. 8-10 दिवस रुसून बसलं आणि मग बापाला आईला कळवळ येते. आईच बिचारायला त्या नवऱ्याला थोडंसं पुढं जाऊन म्हणते, अहो आपलं एकुलतं एकच आहे ना, काय 1.5-2 लाख रुपये त्याच्यासाठी खर्च केले तर काय अवघड आहे. ती बिचारी त्याची विनवणी करते, त्याची मनधरणी करते आणि मग त्या पोराला ती गाडी घेऊन दिल्या जाते. आणि मग गाडी घेऊन दिल्यानंतर ते पोरगं खुश होतं बरं का. मग खुश झाल्यानंतर मग ते गाडीच्या पाठी मडगाडवरती नाव लिहितं, डॅड गिफ्ट, पप्पानी दिलेलं गिफ्ट किंवा मॉम गिफ्ट किंवा पॅरेंट गिफ्ट, काय लिहायचं ते लिहित. इतके दिवस का नाही लिहिलो? तुम्ही तर म्हणता आमचा पप्पा असा नाही, म्हणजे कसा नाही आहे तुमचं आणि कुणाचं नाही. मग उदाहरण बघा, शास्त्रामध्ये जा, गुड्डे इकडे लक्ष दे. शास्त्रामध्ये गेल्यानंतर त्रेतायुगामध्ये श्रवणबाळ झालेलं आहे. कुठं? त्रेतायुगामध्ये. गोविंद भाऊ, त्याच्यानंतर एकही श्रावणबाळाचं नाव नाही आलेलं नाही शास्त्रामध्ये. सांगा ना, दाखवा ना, एकही श्रावणबाळ आला नाही शास्त्रामध्ये. दुर्योधन आले, दुशासन आले, काय काय आले, रावण आले, कंस आले, अहो पण श्रावणबाळ कुठे? निस्वार्थपणे जगाच्या पाठीवरती मनुष्य नातं ठेवू शकत नाही, मनुष्य नातं ठेवू शकत नाही. मग तीन नाते तुम्हाला सांगितले की तीन नाते निस्वार्थ आहे. एक भगवंताचं नातं निस्वार्थ आहे, म्हणून तो तुमच्यावरती त्याचं ऋण आहे, म्हणून त्याचं ऋण आहे आपल्यावरती. त्यांनी पृथ्वीवरती अवतार घेतला. दुसरी गोष्ट, त्यांनी शास्त्र सांगितलं. मग ते श्लोकाचा अर्थ पुढे येईलच, तरी पण थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. की ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येईल त्या त्यावेळेस मी अवतार घेईल आणि धर्माचं उत्थान करेल. भगवंत काय म्हणतात की धर्माची स्थापना करेल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मी नवीन धर्माची स्थापना करेल, धर्माचं सृजन करेल. यासाठी प्रथमतः परमात्मा येत असतो. लक्षात आलं का? देव, पण त्याच्याही पुढे देवाचं जे कार्य, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, मी चांगल्यांचं रक्षण करण्यासाठी सुद्धा येतो. परित्राणाय साधूनाम, साधू म्हणजे कपडे बदलणारे नाही, साधू म्हणजे जो स्वभावाने चांगला आहे, साधा आहे, निर्मळ आहे, त्या साधूसाठी परमात्मा येतो. जनाबाई मीराबाई कुठली साधू नव्हती, तरीही त्यांच्यासाठी ईश्वराने त्यांची मदत केली, अवतार झाले. त्याचं कारण काय की तो त्यांच्यासाठी येत असतो. परित्राणाय साधनाम विनाशाय च दुष्कृताम, दुर्जनांना मारण्यासाठी येत असतो. आणि मग परत देवाने सांगितलं की धर्म संस्थापनार्थाय संभवामी, काय संभवामी युगे युगे. तो पुन्हा पुन्हा म्हणतो की मी धर्माची स्थापना करायसाठी येतो. आता दुर्जनांना मारायचं त्याच्या हाताचा मळ आहे ना हो. कंसाला 12व्या वर्षी मारलं, 60-70 वर्षाचा, 50 वर्षाचा तो मामा आहे त्याचा, कधी मारला?
12व्या वर्षी. त्याच्या हाताचा मळ आहे दुर्जनांना मारायचा. तो दुर्जनांना मारायसाठी येत नाही, तो धर्माची स्थापना करायसाठी येत असतो निस्वार्थ भावनाने, की जेणेकरून तुम्हाला वरती जाण्यासाठी एखादा मार्ग सापडावा, वरती जाण्यासाठी मोक्ष मिळवण्यासाठी तुम्हाला रस्ता सापडावा म्हणून तो येतोय. म्हणून भगवंताचा आपल्यावरती काय आहे? आलं लक्षात? आणखी पटवून सांगू, भगवंताचं याच्याही करता ऋण आहे. मगाशी मी तुम्हाला उदाहरण दिलं की मुंबईला ऍक्सिडेंट झाल्यानंतर बाप आपला येईल का तेवढ्या वेळामध्ये? पण त्याच वेळेला तुम्ही जर भगवंताची नीतिमत्तेनं आणि चांगल्या स्वभावाने प्रार्थना केली की हे ईश्वरा चक्रधरा गोपालकृष्ण महाराजा, तू मला या संकटातून वाचवलंच पाहिजे. अहो तुमच्या अंगाला खरोच सुद्धा येत नाही ना. कोण आलं एका सेकंदामध्ये? कोण आलं? तोच आला की नाही? ज्यांनी जन्म दिला तो बाप यायला तयार नाहीये एका सेकंदामध्ये, 20 सेकंदामध्ये. आणि मग त्या अभंगाला आपण वारंवार म्हणायचं का? कारण सोपं प्रमाण आहे म्हणून, की सोडविना बंधू पाठीची बहीण शेजेची कामीन दूर राहे. हे जगाचं नातं आहे. तिथं परमात्मा एका सेकंदामध्ये तुमच्यासाठी उपस्थित होणार, एका सेकंदामध्ये. आणि म्हणा म्हणून तर बघा, अनुभव तर घेऊन बघा ना हो. मागं दृष्टांत सांगितलं ना की जनाबाईच्या 16चं पाणी केलं त्याने, मीराबाईच्या विषाचं दूध केलं ना. तो राणा विष घेऊन आला आणि विष याच्यासाठी घेऊन आला की त्याची बायको त्याचं ऐकत नव्हती. बघा, लोकांना हे पण कळत नाही. आज पूर्ण त्याच्यावरतीच होणार आहे विवेचन, की लोकांना देव धर्म वगैरे हा पण स्वार्थाचा भाग आहे. कसं? मीराबाई देवाची एकनिष्ठ भक्ती करते, बरोबर? एकनिष्ठ भक्ती चालू आहे, सुंदर पद्धतीनं भक्ती चालू आहे, काय अडचण आहे का हो? त्या माणसाला काहीच अडचण नाही ना. ती बाकीची सगळं कामं करायला तयार आहे. राजाची राणी आहे, राणाची पत्नी आहे ती, बाकीचं ती म्हणते मी सगळं कामं करते तुझे, फक्त मला देवाची भक्ती करू दे. जशी जशी देवाच्या जवळ जाते, कृष्णाच्या जवळ जाते, तसं तसं तिला विरोध, तसा तसा तिचा विरोध आहे. आणि मग आपण <clears throat> हजारो दिवसापासून तिची कीर्ती ऐकतो. विरोध इतका झाला, इतका झाला की शेवटी त्या राणाने, त्या राजाने तिला ग्लासामध्ये विष टाकून दिलं. आणि विष टाकून दिल्यानंतर ते मीरेच्या समोर ठेवलेले. मीरेला ही गोष्ट गुप्त हेरांमार्फत माहिती झाली. तिच्या सखींनी सांगितले की आज तुला विष देण्यात येणार आहे. मीरा म्हटली काही अडचण नाही, येऊ द्या ग्लास, येऊ द्या. आल्यानंतर तो ग्लास तिनं तिच्या त्या श्रद्धास्थानाजवळ ठेवला, मूर्तीसमोर ठेवला. आणि मूर्तीजवळ ठेवल्यानंतर ज्या पद्धतीनं दररोज ती त्या देवाला उपहार दाखवते त्या पद्धतीनं अर्पण केलं, कृष्णार्पण केलं. आणि ती देवाला चॅलेंज करून बोलतीये, आव्हान देतीये की देवा कृष्णा सखया, याच्यामध्ये दररोज दूधच येत असतं हे मला माहिती आहे, पण आज खबर मिळाली की याच्यामध्ये विष पण टाकलं गेले. आता याच्यात विष आहे का दूध आहे हे तुला माहिती आहे, तुझं तू बघ. हे तुला बघणं आहे की आता याच्यामधलं दूध दूध ठेवायचं की त्याला अमृत करायचं की विषाला विष ठेवायचं, हे तुझं कर्तव्य आहे. आणि मीरेनं त्याच्याकडे बघितलं, एक नजर झालेली आहे, मीरेचा विश्वास आणखी दृढ होत गेला. आणि मग तिनं तो ग्लास उचलून तोंडाला लावला गटकन पिऊन गेली. सकाळी बघितलं सगळ्यांचे डोळे लागलेले होते, खबर कधी येते म्हणून ती सगळी माणसं कान टवकारून बसली होती. पण मीरा सकाळी 4 वाजता उठून परत त्या भगवंताचं मिरवतो गिरधर गोपाल दुजा न कोई भजन गाती, आनंदामध्ये गाती. आणि इतक्या सुंदर पद्धतीनं तिचं भजन चाललंय, आश्चर्यचकित झाले राणा वगैरे सगळे आश्चर्यचकित झाले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ती मीरा जिवंत बघितली, राणा तिच्या पायावरती दंडवत घालतो, प्रणाम करतो, तुझी भक्ती थोर आहे, तुझ्या भक्तीला मी कलंक लावायचा प्रयत्न केला, तुझ्या भक्तीला मी वाईट समजलो, पण तुझी भक्ती थोर आहे. एका बाजूनं जर विचार जर केला तर तो राजा जो राणा आहे तो त्याच्या ठिकाणी योग्य आहे दादा. आज आपण म्हणतो की राणा वाईट आहे, त्या राजाने विष कसं काय दिलं, एवढी चांगली भक्ती करणारी बाई आहे आणि तिला विष द्यायची हिंमत तरी कशी झाली हो त्याची? आपण असं बोलतो की नाही, आपण असं बोलतो. पण इथं बसलेल्यापैकी कोणाची जर बायको असं पागलसारखी वागायला लागली आणि देवदेव करायला लागली, तुम्ही काय कराल? जर आत्ताच आश्रमाची जर तिनं वाट धरली आणि मला दीक्षाच घ्यायची, मला बाबांचं प्रवचन एवढं पटलं, एवढी geeta समजली किंवा कृष्ण भगवान एवढे मला समजले, तुमचं तुम्ही लेकरं बाळं सांभाळा, आता मी उद्या कपडे बदलते, काय कराल हो तुम्ही? लगेच बैठक, सासरचे माहेरचे जेवढे गोळा करायचे तेवढे गोळा करशाल आणि सोडाल कसं जसं की. आणि ज्यावेळेस तुमच्या अभिमानावरती तुमच्या अहंकाराला ठेस पोहोचेल, तुम्ही सुद्धा त्या राजासारखंच कराल, कराल की नाही? ज्यावेळेस ऐकत नाही, आणि आज उदाहरणं घडलेले आहे ना, घडलेले की नाही? जगामध्ये उदाहरणं चालू आहे, जगामध्ये हे अशी उदाहरणं चालू आहे. भलेही ते देवासाठी निघत नसतील माणसं, काय अडचण नाही. अहो माझ्याकडे आली एक व्यक्ती आली, एक बाई आली, तिचा मुलगा मुलगी पहिले आश्रमात गेली होती आणि मुलगी गेली म्हणून बाबा काय अडचण नाही, पण मुलगा सुद्धा एकुलता एक तो सुद्धा जायचं म्हणतो. अगं म्हटलं जाऊ दे, 7 पिढ्या उद्धार होईल तुझा. अरे पण तो त्याच्या मनाने जातोय तर आनंदाची गोष्ट आहे, जाऊ दे त्याला. बाबा काय येड्यावानी करता, माझा एकुलता एक मुलगा आहे, तुम्हाला काही पटतं का? मग मला विचारलं तुम्ही किती जण? म्हटलं आम्ही तिघं जण आहे. मग तुमच्या आईना तुम्ही तिघं होते म्हणून तुम्हाला दिले, पण माझा एकुलता एक होता. <laughs> असं बोलल्यानंतर म्हटलं बाई असं नसतं, ते अधिकार असतात. आता शास्त्र अशा, एक तर अज्ञानी माणसाला शास्त्र समजत नाही आणि दुसरं झोपेल्याचं सोंग घेतलेल्याला शास्त्र समजत नसतं. ज्याला ऐकायचंच नाही, काही सुधरायचंच नाही, तर त्याला शास्त्र काय? मग मी थोडंसं तरी पण आता ते अर्जुनाला जसं भगवंत समजावणार आहे तसं मी समजायला लागलं, बाई मोहमाया आहे, तू तुझा जन्म वायाला गेला, लेकरांना जन्म दिला, कशाला राबती? जनावरांना पण लेकरांना जन्म देतात तसं तुझंही तू 2 लेकरांना जन्म दिला, पण अगं भाग्याने निघाले, देवाकडे चालले, ते आनंदाची गोष्ट आहे, आभार मान. बाबा तुमच्याकडे येऊन चूक झाली म्हणून.
मला वाटलं मी तुम्हाला हे विचारण्यासाठी आले होते की असा काही मार्ग सांगा मला की जेणेकरून तो माझ्याकडे पळत येईल, पण तुम्ही तर उलटेच मार्ग सांगू राहिले, उलटेच रस्ते दाखवू राहिले. म्हणजे जगाच्या पाठीवरती स्वार्थ जोपर्यंत पूर्ण होतोय, स्वार्थ जोपर्यंत. आणि मग एका खूप मोठ्या साहित्यिकाने लिहून ठेवलेले की मुलाच्या टायमाला बाप आनंदित का होतो, कडू वाटेल दादा, पण तो याच्यासाठी आनंदित होतो की आपल्या वंशाला दिवा झाला, माझं कार्य सांभाळण्यासाठी, माझं काम सांभाळण्यासाठी, माझी पुढची सगळी व्यवस्था सांभाळण्यासाठी मला कोणीतरी फुकटचा माणूस मिळाला, म्हणून तो आनंदी होत असतो. मुलामा काही लावा, त्याच्यावरती तुम्ही चादर काही टाका, तो भाग वेगळा आहे, पण आतलं सत्य हे आहे, आतलं सत्य हे आहे. मग आताही किडनी कोणाची फेल होऊ द्या, पहिला बाहेर तपास चालतो, 15 लाखाला का होईना पण बाहेरून पहिला तपास चालेल. आणि मग शेवटी पर्याय जर नसेल तर हजारामधून एखादं उदाहरण होईल की पोरगा किंवा बायको द्यायला तयार होईल. एकदा किडनी फेल करून बघा, त्याच्यानंतर कदाचित अनुभव येऊ शकतो. ते म्हणाला आज खूपच प्रॅक्टिकल चालले, खरंय. कोणी असो, घेणं देणं जोपर्यंत चालू आहे. आपल्याला ऋणावरती बोलायचं आहे. असेच 15 अध्याय आपले 15 सत्संग झाले नाही, कारण काय असतो विषय तितका सोपस्कर झाला पाहिजे. मग भगवंताचं ऋण आहे आपल्यावरती. काय भगवंताचं, ईश्वराचं आपल्यावरती ऋण आहे.